नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार येथे पथनाट्य व गायनातून मतदार जनजागृतीला मतदारांचा मिळतोय उत्तम प्रतिसाद. प्रतिनिधी सलीम कुरेशी. बोरगाव बाजार येथे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा निवडणूक कार्यालय यांच्या नेतृत्वाखाली मतदार जनजागृती कार्यक्रम अंतर्गत सिल्लोडच्या जिल्हा परिषद शिक्षक संचाने गायन व पथनाट्यातून मतदान जनजागृती केले. यावेळी सादरीकरणात सर्व मतदारांनी राष्ट्रीय कार्यात सहभागी व्हावे व मतदानाचा हक्क बजवावा, निवडणूक आयोगाकडून वृद्धांसाठी, दिव्यांग व्यक्तींसाठी, लहान बाळांसाठी पाळणा घराची व्यवस्था, मतदानाच्या दिवशी उपलब्ध करून दिलेल्या सुखसुविधा, मतदानाच्या दिवशी सुट्टीचा आनंद न घेता मतदान करणे, मतदानाची टक्केवारी वाढवणे, बॅलेट युनिटवरील नोटा बटनाचे महत्त्व तसेच मतदानासंदर्भातील समज गैरसमज इत्यादी विषयावर प्रकाश टाकलाय. या संहितेचे लेखन व दिग्दर्शन राजेंद्र सपकाळ यांनी केले असून या संचात राजू आठवले, पंकज सावंत, कडुबा गीते, गजेंद्र आव्हारे, साईनाथ फुसे, अशोक काळे, किरण शेळके यांचा समावेश आहे. या कलावंतांच्या दमदार सादरीकरणातून क्लिष्ट वाटणारे विषय नागरिकांना सहज सोपे वाटत आहे. या संचास माननीय लतीफ पठाण, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एकशे चार सिल्लोड विधानसभा मतदारसंघ, तहसीलदार रुपेश खंदारे, सह निवडणूक निर्णय अधिकारी, एकशे चार सिल्लोड विधानसभा मतदारसंघ व मतदान जनजागृती कार्यक्रम नोडल अधिकारी गट शिक्षण अधिकारी अनिल पवार व शिक्षण विस्तार अधिकारी राजीव फुसे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
अरे भाऊ, पंधरा वर्षापूर्वी त्या उमेदवाराला निवडून दिलं, काय केलं त्याने? काय केलं? दहा वर्षापूर्वी उमेदवार बदलला, पण त्याने काय दिवे लावले? मागच्या पंचवार्षिकला पुन्हा बदलला, तोही तसाच. सगळे एका माळचे म्हणे. त्यामुळे आपण ठरवलंय यावर्षी आपण निषेध निषेध करणार.
अरे बाबा, तुझा निषेध आहे पण कोणा कोणाला माहिती?
अरे काय झालं, तू लयच आनंदात दिसतोय.
अरे अरे आज मतदान आहे.
हा बरोबर आहे, मतदान आहे.
आणि मतदान असल्यामुळे आज सुट्टी आहे.
हा सुट्टी आहे, खरे.
शासकीय सुट्टी. मग सुट्टी असल्यामुळे मी आणि माझी बायको मस्त फिरायला जाणार.
अरे पण मतदान केव्हा करणार?
अरे मतदानाचं सोडलं तिकडं, पण सुट्टी पुन्हा पुन्हा भेटत नाही भाऊ. हा, म्हणून आमची सकाळी चर्चा झाली आणि कुठं कुठं फिरायचं, काय काय करायचं सगळं ठरलं आणि बायकोला घेऊन चाललो.
अरे हो बाबा, ते बरोबर आहे, सुट्टी आहे, तुला फिरायला जायचंय, जा ना. अरे पण आधी मतदान तर करा, ते आपलं कर्तव्य आहे.
जाऊ दे रे. अरे माझं गाव दूर आहे इथून, माझं मतदान गावाकडे, मी नाही जाणार तिकडं.
म्हणजे मतदान गावाकडे आहे? आणि मग चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही फिरायला चालले ना तर मग तिकडे गेल्यापेक्षा तुमच्या गावाकडेच फिरायला जा आणि वहिनी तू मतदान पण करून या.
वा, वा.
कारण आपलं मत हे देशाची लोकशाही आणि देश बळकट करण्यासाठी होणार आहे.
क्या बात है.
नक्कीच छान माहिती दिली, मी नक्की मतदानाला जाणार.
चल मग.
चला.
अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू. हो.
मतदान करू. हो.
अरे पंकज, अरे कुठं?
अरे मतदान करायला चाललो.
अरे वा वा वा, क्या बात आहे.
हा, मग?
तू म्हणजे खरा लोकशाहीचा उपासक आहे बघ. हा, मतदानात चालला, वा, क्या बात आहे. राष्ट्रीय कर्तव्य आहे ते आपलं.
अरे मतदान केलंच पाहिजे.
हा, मतदान केलंच पाहिजे.
मग.